पातूर तहसील अंतर्गत येणाऱ्या आलेगाव ते डोणगाव रस्त्याचे डाग डिग्गीचे डांबरीकरण निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप परिसरातील नागरिकांनी केला आहे. या रस्त्याची पुनर्बांधणी लवकर होत नसल्यानं या मार्गावरील अपघातही वाढत आहेत. या मार्गावरून जाणाऱ्या सुमारे 48 गावातील नागरिकांना त्रास होतो आहे. पातूर तालुक्यातील आलेगाव ते डोणगाव या मार्गावर नेहमीच वाहतूक असते, तर 48 गावातील नागरिक चिंतेत आहेत. अपघातही वाढले आहेत, तर सुमारे 48 गावातील लोकांना या मार्गावरून ये जा करावी लागते. या मार्गावरून दररोज हजारो वाहने डोणगाव, मेहकर, खामगावकडे जातात. आलेगाव तेथे मालसूर प्राथमिक आरोग्य केंद्राची रुग्णवाहिकाही या मार्गावरून रुग्णांना घेऊन अकोला, Nagpur कडे धावते. गेल्या काही दिवसांपासून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे हा मार्ग वाहतुकीसाठी शोकांतिका ठरत आहे. रस्त्याच्या दुर्व्यवस्थेमुळे या मार्गावर अनेक अपघात होत आहेत. रस्त्याच्या दुर्व्यवस्थेमुळे अनेक वेळा रुग्णवाहिका रुग्णालयात पोहोचण्यास उशीर झाल्यामुळे रुग्णांचा मृत्यू होतो. या मार्गावर अशा घटनाही घडल्या आहेत. सध्या या मार्गाचे डाग डिग्गीचे डांबरीकरणाचे काम सुरू आहे. मात्र या मार्गाचे काम निकृष्ट पद्धतीने सुरू असल्याचा आरोप जनता करत आहे. या सर्व समस्या लक्षात घेऊन संबंधित विभागानं तातडीनं दखल घ्यावी अशी मागणी वाहनधारक व नागरिकांमधून होत आहे.
हे गोटे कशावर चिपकतील हे सांगा ना. तुम्ही ठेकेदारची माणसं आहे ना, तर का एकदम निष्कृत दर्जाचे काम भरू नका गड्डे, हे बंद मारा. हे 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 काय आहे? हे डामर दाखवा, डामर कुठे आहे? कोणत्या गड्ड्यात डामर भरला तुम्ही? का निरनामे लुच्चा धंदे करू लागले का? हा ना, वरून वरून डामर टाकू लागले, खालून कोण टाकीन? हे बोल्डर कशावर चिपकणार आहे? बोल्डर पेवरची मशीन खाली बोल्डर कशाने चिपकणार हे सांगा मला.
ते ओला या ठिकाणी खाली हा पूल आहे, त्या पुलाच्या नजीक.
हा हे पूल आहे, ते रोड आहे, चला ते रोडवर दाखवतो, ते वर आहे, चला. हो चाला चाला, तुम्ही काय आहे सांगा. हा खाले टाकला का? खाले दाखवा. अरे हे तुम्ही वरून टाकू लागले, हे गोटा कशावर थांब चिपकणार खालून हे सांगा. हे अति मरम्मतचं काम एकदम निष्कृत दर्जाचा शिरो आहे.
ऊपर से डामर.
चिंगीच्या भातुकली सारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं maharashtraवर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.